There is a saying, when rape is inevitable, lie down and enjoy it.
तुमच्यावर बलात्कार होत असेल आणि तुम्हाला विरोध करता येत नसेल तर त्याचा आनंद घ्या. हे उद्गार आहेत काँग्रेसचे कर्नाटकचे आमदार रमेश राव यांचे. सर्वप्रथम अशा भिकारचोट मानसिकतेचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मला एक गोष्ट विचारायची आहे की जे रमेश कुमार आहेत, जर हे तुम आता बोलायला नाही पाहिजे, परंतु तुम्ही असं जेव्हा शेण खाता त्यावेळेस आमच्यासारख्या लोकांना बोलावं लागतं. हेच वाक्य जेव्हा तुमच्या घरावर, तुमच्या घरच्यातल्या तुमची आई असेल, बहीण असेल किंवा मुलगी असेल, तिच्या बाबतीमध्ये जर हा प्रसंग झाला तर या ठिकाणी तुम्ही हेच उद्गार करणार का? आणि या गोष्टीचा कळस म्हणजे ते ज्या विधानसभेमध्ये बोलत होते त्या विधानसभेचे जे स्पीकर आहेत, जेव्हा रमेश राव अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत, बोलतायत, सल्ला देतायत, त्यावेळेस स्पीकरसुद्धा मोठमोठ्याने हसतायत. म्हणजे हा नालायकपणाचा कळस आहे. म्हणजे जे प्रतिनिधी लोकांच्या सुखासाठी कार्य करायला पाहिजे, लोकांच्या संरक्षणाचे कायदे जिथं बनवले पाहिजे, स्त्रियांचं संरक्षणाचे कायदे जिथं बनवले पाहिजे, तिथं स्त्रियांच्या बाबतीमध्ये अतिशय निंदनीय खालच्या पातळीचं वर वक्तव्य, खालच्या पातळीचा सल्ला या ठिकाणी रमेश राव यासारखे आमदार देत आहेत. आणि स्पीकरसुद्धा या ठिकाणी मोठमोठ्याने हस हसतायत आणि त्याच्या सभागृहातले इतर सदस्यसुद्धा हसतायत. त्यांना या ठिकाणी लाजा वाटायला पाहिजेत की आपण काय वक्तव्य करतोय. म्हणजे ज्या विधानसभेमध्ये महिलांच्या संरक्षणाचे कायदे गेले पाहिजेत, आज कोणतीही स्त्री सुरक्षित नाही आहे, लहान लेकरू सुरक्षित नाही आहे, लहान मुलगी सुरक्षित नाहीत, अशा वेळेस बलात्कार करणाऱ्या व्यक्तींना ब बलात्कार करणाऱ्या करणाऱ्या व्यक्तीची बाजू न घेता या ठिकाणी त्याला कशा पर त्यांच्या विरोधात कशी कठोर शिक्षा करता येणारे कायदे करायला पाहिजेत, या संदर्भात वक्तव्य व्हायला पाहिजे, या संदर्भातले कायदे व्हायला पाहिजेत. परंतु ते न होता या पद्धतीचं स्त्रियांना लाजवेल आणि या संपूर्ण देशाची मान खाली जाईल या पद्धतीचं वक्तव्य रमेश कुमार यांनी केलेलं आहे. मी मला असं वाटतंय की काँग्रेसनी अशा काँग्रेसनी नाही, या महाराष्ट्र या भारतातल्या जनतेनेच अशा प्रकारचे जे रमेश कुमार आहेत त्यांच्या पाठीमागं लाद घालायला पाहिजे आणि या ठिकाणी देशाच्या बाहेर हाकलून द्यायला पाहिजे ना पाकिस्तानमध्ये. इतक्या हरामी आणि नीच वृत्तीचा सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या भारत देशातल्या तमाम माता भगिनीची माफी मागतो की या एका हरामखोर व्यक्तीमुळं या ठिकाणी संपूर्ण पुरुष जातीची मान या ठिकाणी खाली घालावी लागते. मला एवढंच म्हणायचं आहे की हा जर प्रसंग हे जे हसत होते त्यांच्या घरच्या सदस्यावरती किंवा हा ज्यांनी वक्तव्य केलं रमेश कुमार त्यांच्या घरच्यांच्या बाबतीमध्ये हा प्रसंग झाला असता तर काय काय झालं असतं? म्हणजे ते त्यावेळेस सुद्धा हसले असते का? आणि काय होतंय माहिती आहे का, बलात्कार जे होतात ना, जे अत्याचार होतात ना, हे सर्वसामान्य लोकांच्या घरा म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्मल्या लोकांवरती होतात. जेव्हा म्हणजे बोलायला नाही पाहिजे पण आता बोलावं लागतंय, जेव्हा याच प्रकारचे अत्याचार, बलात्कार जेव्हा या या असा या हे जे हरामखोर लोक आहेत ज्यांनी वक्तव्य केलंय यांच्यासारख्या घरच्यांच्या वरती होतील ना, त्यावेळेस या ठिकाणी त्यांना कळेल की या गोष्टीचं दुःख काय असतं. तूर्तास थांबतो, धन्यवाद.